मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचं स्टेटस आता नवीन पोर्टलवर पाहता येणार आहे. लाडकी बहीण योजनेचे हप्ते यापुढे तुम्हाला मिळणार का याचं स्टेटस तुम्ही आता नवीन पोर्टलवर बघू शकता. हे नवीन पोर्टल कोणतं आहे, या ठिकाणी कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला चेक करता येतील, लाभार्थी पात्रतेचं स्टेटस जर तुम्हाला अपात्र केलं तर ते कोणत्या कारणासाठी अपात्र केलं, तुमचे इथून पुढचे हप्ते चालू राहतील का, या गोष्टी चेक करण्यासाठी एक नवीन पोर्टल सुरू करण्यात आलं आहे. मित्रांनो, जसं की तुम्हाला जुनं पोर्टल माहित असेल, हे जुनं पोर्टल आहे ladkibahin.maharashtra.gov.in. या वेबसाईटवर आपण अर्ज भरले आहेत. काही महिलांनी नारी शक्ती दूत या ॲपवरती अर्ज भरले आहेत, परंतु आता हे दोन्ही अर्जांचं स्टेटस तुम्ही एकाच पोर्टलवर बघू शकता. त्यासाठी हे नवीन पोर्टल या ठिकाणी सुरू करण्यात आलं आहे. आता हे पोर्टल कोणतं आहे, कशा पद्धतीने इथं स्टेटस चेक करता येईल, जसं की तुम्हाला माहित आहे पीएम किसान असेल, नमो शेतकरी योजना असेल, या योजनेचं स्टेटस पाहता येतं. आतापर्यंत आपल्याला किती हप्ते मिळाले, जर तुम्हाला अपात्र करण्यात आलं तर कोणत्या कारणामुळे तुम्हाला अपात्र करण्यात आलं, किंवा जर तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी असतील तर ते पुन्हा कागदपत्र कसे अपलोड करायचे, यासाठी एक नवीन पोर्टल जसं की पीएम किसान आणि नमो शेतकरीसाठी आहे, तशाच पद्धतीनं या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसाठी नवीन पोर्टल सुरू करण्यात आलं आहे. हे पोर्टल बघा, या पोर्टलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये देण्यात आली आहे, परंतु सुरुवातीला या पोर्टलवरती टेस्टिंग सुरू आहे. या पोर्टलवरती test.MMLBY नावाचं हे जे पोर्टल आहे, या पोर्टलवर तुम्ही तुमच्या अर्जदार महिलेचा मोबाईल नंबर टाकून OTP टाकून तुम्ही चेक करू शकता, किंवा तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर असेल तो रजिस्ट्रेशन नंबर टाकून या ठिकाणी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं स्टेटस पाहता येईल. सध्या हे पोर्टल सुरू नाहीये. हे पोर्टल सुरू झाल्यानंतर या ठिकाणी कोणकोणत्या गोष्टी दाखवल्या जातील, कशा पद्धतीनं आपल्या अर्जाची स्थिती चेक करायची याची माहिती चॅनलवर मिळत राहील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.